राम राम मित्रांनो, कसं आहे, आज सकाळपासून ऊन आहे चांगलंच. मग आज घरातली म्हणली तर औषध वगैरे मारून घेऊया रानात. मग आलो तर आपण उसाला आळवणी घाल औषध वगैरे बनवलेलं आहे. हे पंप वगैरे आणले आपण आपण आपल्या विहिरीजवळच आहे बघा, आपली विहीर आहे. इथून पाणी वगैरे घेणार आपण. आणि औषध असं मिक्स करायचं चाललं आहे. एका पंपाला एक मग औषध ओतायचं आहे, उसाला आळवणी घालायचं आहे. मग आपण एक मग आता एक मग औषध घेतले बघा, ही एक मग औषध एका पंपाला एक मग ओतायचं आहे. मग आता हे अक्षय बघा, हे आता एक मग औषध ओतणार. अजून एक मग घे आणि त्यात ओत लागलीच त्यात ते काढातलं तो पण काढ की नाही गे.
त्यातच गेली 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 बोंबलत बस. गार गार झाले ना का लय गार आहे.
त्या पंपाला एक पंप असं दोन पंप आहेत आपल्याला. सात पंपाचं औषध केले आपण आज.
कसलं गार लागतं?
बुट लांब घे की.
असं कधी दिसला नसशील.
ओतलंच का मग?
हम्म.
आता आपण आता उसाला आळवणी घालतो बघा. उसाला आळवणी घालायचं मला दाखवतो कसं घालायचं असतं. असं घ्यायचं प्रत्येक रोपाला थोडं थोडं, प्रत्येक रोपाला थोडं थोडं.
ए, ज्यादा थोडं तो हलवू
कोणाला
याला.